आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही, त्यांना अटक करत नाही. मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये. सोमनाथला मारलेले आहेत आरोपी, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
मी साहेबाच्या बोलण्यावर समाधानी आहे, सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी. आणि कोर्ट जे निर्णय देईल ते त्याच्यावरती मी समाधानी आहे.
पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली, हा चांगला विषय.
साहेबांनी जे निर्णय घेतल्यात, वकील साहेबांनीच घेतल्यात, जे साहेबांनीच घेतल्यात, त्या निर्णयाला मी समाधान आहे. आणि जोपर्यंत माझा सरकारने ते आरोपीला मोकळं सोडले, त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही, त्यांना अटक करत नाही. मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये.
पण आई, तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं कोर्टासमोर? तुम्ही याचिका करता, तुम्हाला सांगता येईल?
माझं म्हणणं आहे, जे आरोपी आहेत सोमनाथला मारलेले आहेत आरोपी, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा, त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे. आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधानी.
आभार मानतात ते स्वतः उभा राहिले त्याबद्दल.
हो हो, मी आभार आहे मानते साहेबाचे, आंबेडकर साहेबांचे आभारी आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.